नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला आपल्या palghar जिल्ह्यातीलच भवनगड या ऐतिहासिक गडावर घेऊन जाणार आहे. चला तर मग सर्वप्रथम मी तुम्हाला या गडावर जायचे मार्ग सांगतो. सध्या कोरोना या विषाणूची महामारी असल्याकारणाने आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना रेल्वेने प्रवास करण्याची परवानगी नाही आहे. तरी जेव्हा कधी आपल्याला रेल्वेने प्रवास करण्याची परवानगी भेटली तर तुम्ही Saphale किंवा kelve road या स्थानकावरून या गडावर जाऊ शकता. Saphale स्थानकावर उतरून उसरणी, एडवण आणि दातीवरे या गावी जाणाऱ्या एस टी किंवा सहा आसनी रिक्षा पकडून मधुकर नगर या थांब्यावर उतरावे आणि तिकडून भवनगड दीड किलोमीटर अंतरावर आहे. किंवा केळवे स्थानकावर उतरून सहा आसनी रिक्षा पकडावी. या मार्गाने गेल्यास तुम्हाला केळवेचा किल्ला, कस्टमचा फुटका बुरुज आणि दांडाखाडीमधला पानकोट हे सुद्धा तुम्हाला दिसून येतील. मी मात्र माझे मामेगाव वडरेवरून भवनगडावर जात आहे. वडरेवरून गडावर येण्यासाठी आम्हाला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात आणि या मार्गावरून सुद्धा कस्टमचा फुटका बुरुज, माहीमचा किल्ला, दांडाखाडीतला पानकोट तुम्हाला दिसून येतील. आणि जर तुमच्याकडे खाजगी वाहन असेल तर मुंबई अहमदाबाद या महामार्गाने सुद्धा केळवे येथील shitla deviचे दर्शन घेऊन गडावर पोचू शकता. गडाच्या इतिहासात डोकावले असता इसवी सन पंधराशे सव्वीस साली पोर्तुगीजांनी vasai किल्ल्याची उभारणी सुरू केली. त्याचबरोबर या भागावर वर्चस्व ठेवण्यासाठी शिरगाव, माहीम, केळवे या परिसरात किल्ल्याची साखळीच तयार केली. पोर्तुगीजांनी स्थानिक जनतेवर धर्मांतरासाठी अत्याचारसुद्धा केले. या जुलमाच्या तक्रारी पेशव्यांकडे गेल्यावर इसवी सन सतराशे सदतीसमध्ये नरवीर चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली गंगाजी नाईक, शंकराजी फडके इत्यादी मातब्बर सरदार पोर्तुगीजांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पुढे सरसावले. vasai मोहिमेत सतराशे सदतीसच्या ऐन पावसाळ्यात भवनगडाची उभारणी करण्यात आली होती. दांडाखाडीच्या रक्षणासाठी हा किल्ला बांधण्यात आला होता. vasai मोहिमेत या किल्ल्याने महत्त्वाची भूमिका बजावली होती. भवनगड एका झाडी भरल्या टेकडीवर उभा आहे. मुख्य रस्त्यापासून दहा मिनिटात आपण भवनगडाच्या प्रवेशद्वारातून माचीवर प्रवेश करतो. आणि या प्रवेशद्वाराच्या उजव्या हातावरच गडाच्या माचीवर भवनगडेश्वराचे जीर्णोद्धारित मंदिर आहे.
रूपेषु मानवी सिंधू धवल स्वल्पारे तुझने शंभो संसारी. शास्त्रे पाच नको रोती पडू नको तीर्थात जाऊ नको एके पाच नको रोती बंद नको तेवढे ते काळे बांधी धरू दुष्टाची त्यांची आत्मने तू शंभो सरतो. नम शिवाय नम शिवाय नम. शांती भवनेश्वरा शांती शांती भवन.
मातीची तटबंदी मोठमोठे दगड एकमेकांवर रचून केलेली आहे. किल्ल्याची उभारणी युद्धपातळीवर केल्या असल्याकारणाने या बांधकामात चुन्याचा वापर केलेला आढळत नाही. vasai मोहिमेदरम्यान पोर्तुगीजांवर वचक बसवण्यासाठी मराठ्यांनी या गडाची निर्मिती केली होती असा इतिहास आहे. दरवर्षी महाशिवरात्रीला या गडावर भवनगडेश्वराची मोठी यात्रा भरते. तेथून पुढे गेल्यावर दुसऱ्या उद्ध्वस्त प्रवेशद्वारातून आपला बालेकिल्ल्यात प्रवेश होतो. गडाच्या बालेकिल्ल्याचे पश्चिमाभिमुख प्रवेशद्वार गोमुखी पद्धतीचे आहे. याची कमान ढासळलेली आहे, परंतु बाजूचे बुरुज व तटबंदी शाबूत आहेत. बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या बांधकामात चुन्याचा वापर केलेला आढळतो. प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूस पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत. समोरच पाण्याचे चौकोनी आकाराचे खडकात बांधलेले टाकं आहे आणि त्याच्या बाजूने गावकऱ्यांनी सिमेंटचा कट्टा बांधलेला आहे. टाक्यात भरपूर पाणीसाठा आहे. टाक्याच्या उजव्या बाजूस असलेल्या तटबंदीवरून गडफेली चालू करावी, पण जरा जपूनच. बालेकिल्ल्याचा परिसर दाट झाडीत लपलेला आहे.
भवनगडावरून दांडाखाडी व आजूबाजूचा प्रदेश दिसतो. पूर्ण गड आणि आजूबाजूचा परिसर पाहण्यास तीस ते चाळीस मिनिटं पुरेशी आहेत. पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण माहीमचा किल्ला आणि दांडा खाडीतला पानकोट पाहणार आहोत. तरी हा भवनगडचा व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.